Hello students, Meera's Maths Corner तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघत आहोत combine गट ब पूर्व परीक्षा दोन हजार बावीस साली झालेला गणित आणि बुद्धिमत्ता याचे काही प्रश्न. तर बघूयात प्रश्न काय आहेत. दिलेल्या विधानाशी निगडीत कोणतेही गृहीतक बरोबर कोणते गृहीतक बरोबर आहे हे तुम्हाला विचारलेलं आहे. आता विधान काय आहे बघा, सिगारेट ओढणे हे आरोग्यासाठी हानिकारक आहे अशी माहिती सिगारेट पॅकेटवर छापलेली असते. त्याचं कारण काय आहे, गृहीतक म्हणजे वन, सिगारेटवर सिगारेट पॅकेटवर लिहिलेली माहिती लोक वाचतात म्हणून ते लिहिलेलं असतं, की बऱ्याच व्यक्ती सिगारेट पॅकेटवरील दिलेल्या इशाऱ्याचा गांभीर्याने विचार करतात. तर उत्तर तुम्हाला याच्यापैकी शोधायचं आहे. तर कारण काय असू शकतं, तर ते जे सिगारेट पॅकेटवर लिहिलेलं असतं तर त्या गोष्टीचा म्हणजे सिगारेट पॅकेटवर पॅकेट घेतल्यावर लोक त्यावरील माहिती वाचायला पाहिजेत किंवा वाचतील आणि माहिती वाचून लोक त्या गोष्टीचा गांभीर्याने विचार करतील ह्या दृष्टिकोनातून ते लिहिलेलं असतं. म्हणजेच काय की गृहीतक एक आणि गृहीतक दोन हे दोन्ही बरोबर आहेत, म्हणजेच ऑप्शन तीन हे तुमचं उत्तर येईल. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, विविध रेल्वे गाड्यांमधील प्रवाशांचे शेकडा प्रमाण पुढील वर्तुळखंडात दर्शवले आहे. प्रवाशांचे एकूण संख्या ही आठ हजार पाचशे आहे, तर गाडी एस, एम आणि एल यांची मिळून सरासरी प्रवासी संख्या किती हे विचारलेलं आहे. आता एस बघा, इथं एस ची आहे चोवीस टक्के, म्हणजेच एस ची किती आहे बघा चोवीस टक्के, म्हणजेच शंभरावर चोवीस असतील तर टोटल किती आहेत आपले आठ हजार पाचशे आहेत. ह्या दोन शून्याला हा दोन शून्य गेले आणि ह्या दोघांचा गुणाकार केल्यानंतर येतो दोन हजार चाळीस. ठीक आहे, नंतर यम चे बघा किती आहेत, यम कुठे आहे आपल्याला इथं आहे वीस टक्के, वीस टक्के म्हणजेच काय वीस भागिले शंभर आणि गुणुले आठ हजार पाचशे, ह्या दोन शून्याला हे दोन शून्य गेले म्हणजेच किती होतात एक हजार सातशे होतात. नंतर एल मध्ये बघा, एल किती आहे इथं पंधरा टक्के आहे, पंधरा टक्के म्हणजेच पंधरा भागिले शंभर गुणुले आठ हजार पाचशे, म्हणजेच ह्या दोन शून्याला हे दोन शून्य गेले आणि ह्या दोघांचा गुणाकार केल्यानंतर येतो बाराशे पंच्याहत्तर. ठीक आहे, हे काय झाले त्यांचे प्रवासी झाले. आता ह्यांची सरासरी काढायची आहे. सरासरी म्हणजे काय करावं लागेल, ह्या तिन्ही जे प्रवासी आलेले आहेत त्यांची बेरीज करावी लागेल. मग त्यांची बेरीज किती येईल बघा, झिरो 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 म्हणजे इथं इथं पाच, सात आणि चार अकरा, इथं गेला एक दोन तीन, तीन आणि सात दहा आणि इथं दोन तीन चार आणि पाच, म्हणजेच पाच हजार पंधरा ही काय झाली त्यांची बेरीज झाली. पण सरासरी काढायची. आता सरासरी कशी काढतो आपण, बेरीज भागिले एकूण किती गाड्या आहेत ते. म्हणजे आता बघा इथं इथं आपण काढूयात पाच हजार पंधरा भागिले तीन करा, तीन एके तीन, तीन एके तीन, खाली राहिले दोन, तीन संग अठरा, खाली राहिले दोन, तीन सत्त एकवीस, तीन सत्त एकवीस आणि नंतर पुढं काय येतं बघा इथं काय तीन एके तीन आणि पुढं समथिंग म्हणजेच दोन राहिले तर तीन संग अठरा, म्हणजेच ह्याला नियर अबाउट किती येईल सोळा बहात्तर हे तुमचं काय येणार आहे उत्तर येणार आहे. ठीक आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये काय दिलंय की फक्त टक्केवारी दिलेली आहे, त्या टक्केवारीचं प्रवाशांच्या संख्येमध्ये कन्व्हर्जन करायचं, त्या तिघांची ऍडिशन करायची आणि त्याला काय करायचंय सरासरी काढण्यासाठी तीन न भागायचं आहे. ठीक आहे, तर पुढचा प्रश्न बघा, एका क्लबमध्ये ऐंशी खेळाडू आहेत, त्यातील छत्तीस खेळाडू कबड्डी खेळतात व अठ्ठेचाळीस खेळाडू क्रिकेट खेळतात. जर बारा खेळाडू कबड्डी व क्रिकेट हे दोन्ही खेळ खेळत असतील तर किती खेळाडू कबड्डी अथवा क्रिकेट खेळत नाहीत हे विचारलेलं आहे. आता ठीक आहे, कबड्डी खेळणारे खेळाडू किती आहेत छत्तीस आहेत आणि क्रिकेट खेळणारे किती आहेत अठ्ठेचाळीस आहेत आणि दोन्ही खेळ खेळणारे किती आहेत बारा आहेत. मग त्याच्यावरून किमान एक तरी खेळ खेळणारा खेळाडू किती आपण काढू शकतो, किमान एक खेळ खेळणारा खेळाडू, एक खेळ खेळणारा म्हणजेच काय ह्याची आणि ह्याची ऍडिशन करावं लागेल, म्हणजेच छत्तीस अधिक अठ्ठेचाळीस करा, छत्तीस अधिक अठ्ठेचाळीस करा आणि त्याच्यामधून हे दोन्ही खेळ खेळणारे म्हणजेच आपल्याला फक्त कमीत कमी एक खेळ खेळणारे काढणार आहे, पण याच्यामध्ये कबड्डी खेळणारे पण आहेत आणि क्रिकेट खेळणारे पण आहेत आणि हे दोन्ही खेळणारे पण आहेत, म्हणजेच काय करावं लागेल हे कबड्डी खेळणारे आणि क्रिकेट खेळणारे ह्याच्यामधून हे दोन्ही खेळणारे काय करावे लागतील तुम्हाला वजा करावे लागतील. म्हणजेच हे जर वजाबाकी केली तर बघा किती येते आठ आणि सहा चौदा, चार आणि तीन सात आणि एक आठ वजा बारा करा, म्हणजेच इथे येईल वजाबाकी तुमची, इथं राहतं दोन आणि इथे सात, म्हणजेच बहात्तर खेळाडू असे आहेत की ते कमीत कमी एक तरी खेळ खेळतात. पण तुम्हाला काय विचारले एकही खेळ न खेळणारे टोटल किती खेळाडू आहेत ऐंशी आहेत, त्याच्यामध्ये बहात्तर खेळाडू असे आहेत की ते कमीत कमी एक तरी खेळ खेळतात, म्हणजेच एकही खेळ न खेळणारे, एकही खेळ न खेळणारे, न खेळणारे म्हणजेच किती आहेत ऐंशी वजा बहात्तर म्हणजेच किती येतात आठ. आता ह्याची तुम्हाला काय करायचे टक्केवारी काढायचे, म्हणजे ऐंशी पैकी आठ खेळाडू असे आहेत की ते एकही खेळ खेळत नाहीत. ठीक आहे, म्हणजेच तुम्हाला त्याची टक्केवारी कशी काढावी लागेल बघा, ऐंशी पैकी आठ विद्यार्थी आठ खेळाडू आहेत की ते एकही खेळ खेळत नाहीत तर त्याची टक्केवारी काढायची आठ एके आठ, म्हणजेच दहा टक्के खेळाडू असे आहेत की ते क्रिकेट अथवा कबड्डी हा खेळ खेळत नाही. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, आता हे एक डायग्राम दिलेली आहे, याच्यामध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी काय आहे हे तुम्हाला विचारलेलं आहे. आता ह्याचा संबंध कसा लागतो बघा, बारा अधिक अठरा केलं की किती येतात बारा अधिक अठरा केल्यानंतर किती येतं, आठ आणि दोन दहा आणि तीस, तीस येईल. तीसची दुप्पट करा येते साठ, साठ मधून जर पाच वजा केले तर येतात पंचावन्न. ठीक आहे, हा येतो पंचावन्न. नंतर ह्या दोघांची बेरीज करा, किती येईल बघा, दोन आणि झिरो चार, चार गुणिले दोन करा अठ्ठ्याऐंशी आणि अठ्ठ्याऐंशी मधून सॉरी दोन आणि इथं चार, बेचाळीस येतात. इथं बेचाळीस गुणिले दोन केल्यानंतर किती येतील, चौऱ्याऐंशी येतील. इथं किती येते बेरीज, बेचाळीस. बेचाळीस गुणिले दोन केल्यानंतर येतात चौऱ्याऐंशी आणि चौऱ्याऐंशी मधून जर पाच वजा केले तर येतात एकोणऐंशी. म्हणजेच काय, याची आणि याची बेरीज करा, त्याची दुप्पट करा, गुणिले दोन करा, आठ दोन्ही सोळा, पाच दोन्ही दहा आणि एक अकरा आणि त्याच्यामधून पाच वजा करा, म्हणजेच एकशे अकरा हे काय येईल तुमचं उत्तर येणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. एका सांकेतिक लिपीत रेड बरोबर नऊ, ब्ल्यू बरोबर दहा तर व्हाईट बरोबर किती हे विचारलेलं आहे. आता रेड म्हणजेच रेडचा जर तुम्ही एबीसीडी मध्ये क्रमांक बघितला तर आर म्हणजे किती आहे, आर ई आणि डी. आर म्हणजे आहे तुमचं अठरा, ई म्हणजे आहे पाच आणि डी म्हणजे आहे चार. तर ह्या सगळ्यांची बेरीज केली तर किती येते बघा, पाच आणि चार नऊ, नऊ आणि अठरा सत्तावीस येते. आणि या सत्तावीसला जर तीन न भागलं, तीन न का भागलं की येतं तीन लेटर्स आहेत, एक दोन आणि तीन, म्हणजेच तीन नव्वे सत्तावीस, म्हणजे हे नऊ आलं. नंतर ब्ल्यूच्या केसमध्ये कन्सिडर केलं तर बी चा नंबर आहे दोन, एल चा आहे बारा, यू चा आहे एकवीस आणि ई चा आहे पाच. ह्या सगळ्यांची बेरीज करा, बारा आणि दोन चौदा, चौदा आणि पाच केले तर किती होतात, चौदा आणि पाच एकोणीस आणि एकोणीस अधिक एकवीस केल्यानंतर किती होतात चाळीस. चाळीसला ह्याच्यामध्ये लेटर्स किती येते, एक दोन तीन चार, त्याला चार ने भागा, तुमचं उत्तर येईल दहा. त्याचप्रमाणे व्हाईटच्या केसमध्ये करा डब्ल्यू एच I T आणि ई. डब्ल्यू चा नंबर आहे तेवीस, एच चा नंबर आहे आठ, नंतर आय चा नंबर आहे नऊ, टी चा नंबर आहे वीस आणि ह्याचा नंबर आहे पाच ई चा. ह्या सगळ्यांची बेरीज करा, येथे पासष्ट. ह्याच्यामध्ये किती लेटर्स आहेत, एक दोन तीन चार आणि पाच, ह्याला पाच नी भागा म्हणजेच उत्तर येईल तेरा. ऑप्शन नंबर एक हे तुमचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न बघा. आगगाडीत बसून एक व्यक्ती इलेक्ट्रिक खांबांची संख्या मोजते आहे. दोन खांबामधील अंतर पन्नास मीटर आहे आणि त्या आगगाडीचा वेग हा ताशी चाळीस किलोमीटर आहे, तर पाच हजार सहाशे एक खांब मोजण्यासाठी किती तास लागतील? आता प्रश्न बघा, दोन खांबामधील अंतर किती आहे, पन्नास मीटर आहे. ठीक आहे, आगगाडीचा वेग किती आहे, चाळीस किलोमीटर प्रति तास आहे. आता हे एवढे खांब आहेत म्हणजेच दोन खांबामधलं अंतर जर पन्नास असेल तर जर पहिला खांब सोडला तर खांब किती राहतात, वजा एक केल्यानंतर टोटल खांबामधलं किती अंतर काढायचं आपल्याला, पाच हजार सहाशे खांबामधलं अंतर काढायचं आहे. जर दोन खांबामधलं अंतर हे पन्नास असेल तर अशा एवढ्या खांबामधलं अंतर किती असणार आहे, सहा पंचे तीस, पाच पाच इथं किती असणार आहे, हे एवढं मीटर असणार आहे. ह्या मीटरला काय करायचं तुम्हाला किलोमीटरमध्ये कन्व्हर्जन करा. किलोमीटरमध्ये कन्व्हर्जन करताना काय होईल की एक हजारने तुम्हाला भागावं लागेल. ठीक आहे, आता बघा हे काय झालं, टोटल एवढं अंतर कापायचं आहे म्हणजेच काय पाच हजार सहाशे खांबामधलं अंतर हे किती निघालं तुम्हाला दोनशे ऐंशी किलोमीटर निघालं. आणि आगगाडीचा वेग किती आहे, चाळीस किलोमीटर आहे. म्हणजेच तुम्हाला काय करायला लागेल, वेळ कसा काढावा लागेल, वेळ बरोबर अंतर दोनशे ऐंशी किलोमीटर भागिले ताशी वेग किती आहे चाळीस, चार एके चार, चार सत्ता अठ्ठावीस, म्हणजेच सात तास हा काय लागणार आहे त्या आगगाडीला वेळ लागणार आहे. ठीक आहे, तर आजचं लेक्चर इथं संपतंय. जे राहिलेले क्वेश्चन्स आहेत ते आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये घेऊयात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.